हा कार्यक्रम Joyce Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
एकाचं सामर्थ्य. मी एक आहे, तुम्ही एक आहात. पण देवाशी आज्ञाधारक राहण्याची इच्छा असलेली एक व्यक्ती ही मानवजातीला अमर्याद अशी मदत करू शकते. मी Joyce Meyer आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. गर्वापासून दूर राहणं खरंच कठीण आहे. सैतानाचं पाप गर्व होतं आणि त्यालाही हवंय की आपण सगळ्यांनीच गर्विष्ठ व्हावं आणि आपल्या इच्छेनुसार वागावं. या विनाशाच्या आधी अभिमान आणि पडण्याआधी गर्विष्ठ आत्मा. मला हे आवडतं. बघा, तुम्ही तुमच्या तुमच्या आयुष्यात काहीतरी घडवून आणण्यासाठी अथक प्रयत्न केलेत का, की तुम्ही कितीही केलं, काहीही केलं तरी ते घडतच नव्हतं आणि तुम्हाला खात्री होती की सैतानच तुम्हाला विरोध करतोय. हो, आपण असंच करतो. आपण खूप आटापिटा करतो. मी डेव्हला बदलण्याचा प्रयत्न केला, माझं सेवाकार्य वाढवण्याचा केला, मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला. अहो, मला प्रेमळ व्हायचं होतं, मला दयाळू व्हायचं होतं, मला छान व्हायचं होतं. आणि मी जितका प्रयत्न करत राहिले, मी वाईट वागत राहिले अधिकाधिक. आणि खरोखर मला वाटलं की तो सैतान आहे. पण देवाने मला याकोब अध्याय चार वचन सहाला आणलं. विस्तारित म्हणतं की देव आम्हावर त्याहूनही अधिकाधिक कृपा करतो. आणि नंतर कंसात असं म्हटलंय, पवित्र आत्म्याचं सामर्थ्य. बघा, कृपा ही अपात्र आहे, पण ती केवळ अपात्रच नाही, तर ते पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आहे जे जे तुम्ही स्वतः कसंही करू शकत नाही. कृपा तुम्हाला सहजतेने कितीही संघर्ष आणि प्रयत्न करण्याची अनुमती देते जे तुम्ही स्वतः कधीच करू शकत नाही. पुन्हा एकदा सांगते, कृपा तुम्हाला सहजतेने जे करण्याची अनुमती देते ते तुम्ही स्वतः कितीही संघर्ष आणि प्रयत्न केलात तरीही करू शकत नाही. मी स्वतःला बदलू शकत नाही. मी बदलू इच्छिते आणि ज्या भागात मला समस्या त्या भागात अभ्यास करू शकते, पण त्या क्षणी पवित्र आत्मा असलाच पाहिजे तिथे. तुम्ही करू शकत नाही असं काही देव तुम्हाला करायला सांगतच नाही. मी एखाद्या व्यक्तीला नाही बदलू शकत. मी त्याच्यासाठी प्रार्थना करू शकते, मी त्यांच्यासाठी उदाहरण ठरू शकते, पण मी त्यांच्यात बदल नाही करू शकत.
मी माझं सेवाकार्य सेवाकार्य वाढवू शकले नाही. म्हणजे आत्ता मी जे करते ते माझं चाळीस वर्षांपूर्वीचं स्वप्न आहे. म्हणजे कितीतरी कितीतरी वर्ष मी फक्त वीस आणि फक्त दहा लोकांच्या सभा घेतल्या आहेत. आणि जेव्हा मला शंभर लोक मिळाले तेव्हा वाटलं, अरे बापरे, मी स्वर्गात गेले. अहो काय सांगू, मला आठवतं एका सभेत नऊ लोक होते आणि पाच जणांना तर मीच सोबत घेऊन आले होते. तुम्हाला तुमची देय रक्कम भरायची आहे नाही का पास्टर टॉमी? तुम्हाला स्वतःला विश्वासू सिद्ध करायचंय. तुम्ही छोट्या गोष्टींच्या बाबतीत विश्वासू राहिलात तर एके दिवशी एके दिवशी देव तुम्हाला सांगणार नाही कधी, पण एके दिवशी तुम्ही खूप गोष्टींचे अधिकारी असाल. आमेन. माझं हजारो आणि हजारो लोकांची सेवा करण्याचं मोठं स्वप्न होतं आणि मला आठवतं एके दिवशी प्रभूने मला सांगितलं, जर मी तुला नदीच्या काठावरून खाली जायला सांगितलं आणि उर्वरित आयुष्य पन्नास बेघर लोकांची सेवा करायला सांगितली तर करशील? माझ्या स्वप्नाच्या रिंगणात ते काही जुळत नव्हतं फारसं आणि मला मला विचार करावा लागला जरा आणि मग मी म्हटलं, हो प्रभू, तुझी इच्छा आहे मी हेच करावं तर मी करीन ते. त्यानंतर माझं सेवाकार्य वाढलं. <laughs> चला, तुम्ही ऐकताय ना माझं? बघा, तुमच्या इच्छेनुसार देवाने करावं असं जे तुम्हाला वाटतं त्यापेक्षा देवाशी असलेलं तुमचं तुमचं नातं हे अधिक अधिक महत्वाचं आहे. चला, मी सांगते ते करून बघा तुम्ही. फक्त फक्त प्रयत्न करा. अ, फक्त एक एक महिना देवाकडे काहीही मागू नका, काहीच नाही. फक्त त्याची उपासना करा, त्याच्यावर प्रेम करा, त्याचे आभार माना आणि त्याला सांगा की मला तुझ्याशिवाय काहीही नकोय, तूच माझं सर्वस्व आहेस, तू गरजेपेक्षा अधिक आहेस माझ्यासाठी. कुठल्या तरी स्वार्थासाठी देवाची सेवा करू नका, कारण तुम्ही करू शकणार नाही अशा गोष्टी करण्यासाठी तुम्हाला त्याची गरज आहे. आपण देवावर प्रीती केली पाहिजे कारण तो अद्भुत आहे, तो योग्य आहे, तो आश्चर्यकारक आहे, तो अप्रतिम आहे, तो आपला तारण करताय. देवासोबतच्या नातेसंबंधांसाठी आमंत्रित होणं हा काय विशेषाधिकार आहे.
पण मला हे हवंय, मला तेही हवंय, <laughs> पण मला हे हवंच आहे ना. अहो मला हवंय. पण आपण फक्त स्वार्थी होणं टाळूया जरा. इथे फक्त काही मिनिटांसाठी बघूया योहान अध्याय बारा वचन चोवीस. आता आपण इथे काही गंभीर गोष्टींचा विचार करणार आहोत. मी तुम्हास खचित सांगतो, गव्हाचा गव्हाचा दाणा भूमीत पडून मेला नाही तर एकटाच राहतो, पण तो मेला तर तर मात्र तो पुष्कळ पुष्कळ फळ देतो. ठीक आहे. अनेक बांधवांपैकी येशू हा पहिला जन्मलेला आहे. कोणाला तरी आधी जायचं होतं आणि तो म्हणाला, मी आहे, मी जाईन. आमीन. जोवर आपण स्वतःसाठी मरत नाही, कारण बघा स्वार्थ कधीच मरत नाही. स्वार्थीपणा आपल्याला चिकटून असतो, आपल्या देहात नेहमीच स्वार्थ असतोच असतो. पण जर प्रीती असेल तर त्या प्रीतीचा उपयोग करून देवाला आपल्यामध्ये कार्य करायची संधी द्या आणि अभ्यास करा, प्रार्थना करा, इतका करा की तो अभ्यास स्वार्थापेक्षा मोठा होईल आणि मग देव आपला उपयोग नक्की करू शकेल. पण जोवर आपण स्वतःला मरत नाही, म्हणजे असं नाही की तुम्ही जे करायचंय ते कधीच करू शकत नाही किंवा तुम्हाला जीवनाचा आनंद घेता येणार नाही, तुम्ही हसू खेळू शकत नाही. स्वतःला मारण्याचा अर्थ असा आहे की स्वतःला देवाला समर्पित करा तुम्ही. जरी तुम्हाला ते कितीही करू नये असं वाटलं तरी देव म्हणतोय तर ते करा तुम्ही. येशूने काय प्रार्थना केली? हे पित्या, शक्य असेल तर हा प्याला माझ्यापासून दूर कर, पण माझी नाही तर तुझी इच्छा पूर्ण होऊ दे. तुम्हाला परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी देवाकडे प्रार्थना करूच शकता तुम्ही, करा ते. अविश्वासणाऱ्या लोकांऐवजी विश्वासणाऱ्या लोकांनी भरलेली नोकरी मिळावी म्हणून देवाकडे प्रार्थना करा तुम्ही. <laughs> चला, पुनरावृत्ती करायला हवी आहे का मी? मी जिथे काम करते तिथे मी एकमेव विश्वासणारी आहे. प्रभूचे आभार, तो तिथे आहे. ठीक आहे, समजा तुम्ही देवाला तुमचा उपयोग करून घ्या म्हटले आणि आता तो तुमचा उपयोग करून घेतोय आणि तुम्हाला ते नकोय कारण ते तुमच्या सोयीचं नाही म्हणून.
<laughs> हो, मी गरजेपेक्षा जास्त आनंदी आहे. एकाच सामर्थ्य. मी एक आहे, तुम्ही एक आहात. पण देवाशी आज्ञाधारक राहण्याची इच्छा असलेली एक व्यक्ती मानवजातीला कशी मदत करू शकते ते पाहणं हे अविश्वसनीय आहे. एक रोमकरांस अध्याय पाच वचन एकोणीस म्हणतं, यास्तव आदामाच्या आज्ञाभंगामुळे पुष्कळांना, आदामाबद्दल बोललं गेलंय, पापी ठरवण्यात आले. आदामाने आपला फार चांगला वारसा सोडला नाही. त्याचप्रमाणे ख्रिस्ताच्या आज्ञापालनाने पुष्कळांना नीतिमान, नीतिमान, नीतिमान ठरवण्यात आले. बघा, एका मनुष्याद्वारे पाप जगात आले, एका मनुष्याद्वारे सर्व नीतिमान बनले. वा! हिटलर एका कारणासाठी वचनबद्ध होता, पण लाखो लोकांचा विनाश झाला त्यामुळे. विल्यम विल्बरफोर्स एका कारणासाठी वचनबद्ध होते, ज्याने इंग्लंडला गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळवून दिलं. सगळ्यांसाठी समानता आणली त्यांनी. त्यांनी त्यांचं जीवन काही गोष्टींसाठी दिलं. त्यांनी महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपलं जीवन दिलं. मार्क अध्याय आठ वचन चौतीस पस्तीस विस्तारित बायबल म्हणतं, आणि येशूने आपल्या शिष्यांसह लोकांना बोलावले आणि म्हटले की जर कुणाला माझ्या मागे यायचे असेल तर त्याने आत्मत्याग करावा. ओह, आपल्याला ते आवडत नाही. विसरून जा, दुर्लक्ष करा, नकार द्या आणि स्वतःकडे आणि स्वतःच्या हितसंबंधांकडे दुर्लक्ष करा आणि आपला वधस्तंभ घ्या आणि माझ्यासोबत शिष्य म्हणून सामील व्हा आणि मला अनुसरा. यावर फार कुणी आमेन म्हणेल असं मला वाटत नाहीये, पण बायबलमध्ये असंच म्हटलंय. असं दिसतंय की तुमचं आयुष्य दुःखी होणार आहे, नाही का? स्वतःला विसरा, स्वतःच्या हितसंबंधांच्या सगळ्या गोष्टी विसरा, blah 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 blah. पण तुम्हाला काय मिळेल ते मी सांगते. तुम्ही स्वतःची काळजी घेण्याचा प्रयत्न थांबवा. स्वतःची काळजी घेण्याचा प्रयत्न करण्याऐवजी इतर लोकांची काळजी घ्या, मग देव तुमची काळजी घेतो. मी कशाबद्दल बोलते मला माहिती आहे. तुम्ही मोठ्या लोकांचं ऐकायलाच हवं. तुम्हाला माहीत नसलेलं काहीतरी त्यांना माहीत असतं. हो, आमेन.
मी यातून गेले आणि मी मी तुम्हाला काय सांगते ते ऐका, कदाचित मी तुम्हाला काही अंशी मदत करू शकेन. तुम्हाला माहितीये का की गोंधळात असताना तुम्ही स्वतःला मदत का बरं करू शकत नाही? पण तुम्ही दुसऱ्याला मदत का करू शकता? तुमच्यासारखीच ज्याची समस्या आहे त्याला मदत करण्यासाठी देव तुम्हाला अभिषेकित करेल, पण तुमच्या समस्येसाठी देव नाही करणार. कारण आपलं पाचारण हे स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी आहे ते. <laughs> तेच ते पेरलेलं बीज तुम्ही आहात. तुम्ही प्रभूवर अवलंबा आणि म्हणा, मी तुझ्या हातात आहे. वधस्तंभावर येशू काय म्हणाला आहे? पित्या, मी माझा आत्मा तुझ्या हाती सोपवतोय. असं बोलून त्याने त्याचा प्राण सोडला. त्याने कधीच पाप केलं नाही. तो मेलेल्यातून उठला आणि सैतानापासून अधोलोकाच्या आणि मरणाच्या किल्ल्या घेतल्या, स्वर्गात गेला आणि पित्याच्या उजव्या बाजूला जाऊन बसला आणि तेव्हापासून आपले वैरी पदासन होईपर्यंत तो वाट पाहतोय. आमेन. <laughs> मी तुझ्या हाती माझा आत्मा सोपवतो, तुझ्या हाती मी माझं जीवन समर्पित करतो. आणि मग तुम्ही स्वतःला प्रभूला समर्पित करा, पुढे जा, इतरांना मदत करा. हेच नेहमी लोक विसरतात अहो. रोमकरांस सदतीस नाही, रोमकरांस नाही, स्तोत्रसंहिता सदतीस एक आणि एक आणि दोन म्हणतं, दुष्कर्म्यांवर जळफळू नको, कारण ते लवकरच गवताप्रमाणे कापले जातील. मग ते दुष्ट आणि वाईट लोकांबद्दल काहीतरी वेगळं सांगतं, त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दल काळजी करू नका. आणि मग ते तुम्हाला सांगतं की देव त्यांच्याशी त्यांच्याशी वागत असताना तुम्ही काय करावं. दोन गोष्टी, देवावर विश्वास ठेवा आणि चांगलं ते करा. काही लोकांच्या टी शर्टवर लिहिलेलं असतं ना, देवावर विश्वास ठेवा आणि चांगलं करा. पेनीने तसंच एक घातलेलं दिसतंय. माझ्यासाठी ही खूप मोठी अशी गोष्ट आहे आणि मला मला वाटतं की लोक देवावर विश्वास ठेवतात, देवावर विश्वास ठेवण्याबद्दल सर्व काळ ऐकतात, पण ते चांगलं चांगलं करण्याबद्दलचा भाग ऐकतच नाहीत. आणि बघा, तुम्ही तुम्ही देवावर अवलंबून राहून मग दुसऱ्याला मदत करून तुमच्या कापणीसाठी बीज पेरत असता तुम्ही स्वतःला मदत करू शकत नाही, तुम्ही दुसऱ्याला नक्कीच मदत करू शकता आणि त्या दुसऱ्याला तुम्ही केलेल्या मदतीनं आपल्यासाठी देवासाठी बीज तयार होतं.
आणखीन सोपं करून कसं सांगू ते कळत नाही, पण तुम्ही त्रासात असाल ना तेव्हा दुसऱ्याला मदत करायला जा हो उलट. आणि बघा काय होतं, लोक विचार करतात की या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही आठवड्याच्या शेवटी आम्हाला सांगताय दयाळू राहा, हे सगळी प्रीती दुसऱ्यांवर करा, इतरांसाठी चांगलं, पण आमच्या प्रॉब्लेम्सचं काय? तुम्ही अशीच वृत्ती ठेवलीत तर प्रॉब्लेम्स तसेच राहतील. <laughs> आणि जोवर तुम्हाला समजत नाही मी सांगेन, अगदी पुढच्या वर्षी हाच संदेश पुन्हा सांगेन मी तुम्हाला. मग बोला, मी तुमच्यासाठी हे वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष करीन जोवर तुम्हाला पटणार नाही की मी सांगते ते खरं. फक्त थोडंसं स्वतःला नाकारा आणि आणि देवाला समर्पित व्हा. म्हणा, प्रभू तुझ्या इच्छेप्रमाणे माझं जीवन घडव. मी माझ्यात माझ्यातच गुरफटून गेलोय, त्यामुळे कंटाळलोय, वैतागलोय. मी विचार केला की माझ्याशिवाय माझ्या आयुष्यात काहीतरी असलं पाहिजे. सतत आपण ती स्टेप वाजवत असतो ना. सांगा तुम्ही, माझ्याबद्दल काय, माझ्याबद्दल काय, माझ्याबद्दल काय, माझ्याबद्दल काय. तर मी हे सगळं घडवू पाहत पाहत होते की मला बदल, देवला बदल, माझं सेवाकार्य वाढव. आणि मला वाटलं की सैतानच मला विरोध करत होता, पण देवाने देवाने मला याकोब अध्याय चार वचन सहा दाखवलं. पण देव आपल्यावर त्याहूनही मोठी कृपा करतो, आपल्या आपल्या सर्व दुष्ट प्रवृत्तीवर मात करण्यासाठी पवित्र आत्म्याचं सामर्थ्य. देव देव सैतान नाही, देव गर्विष्ठांचा विरोध करतो पण नम्र लोकांना कृपा पुरवतो. म्हणून म्हणून जोवर मी ते स्वतःच्या इच्छेप्रमाणे करू पाहत होते तोवर देव मला विरोध करत होता. तो हे होऊ देत नाही, कारण त्याची त्याची इच्छा आहे की आपल्या प्रत्येक विजयाचं श्रेय आपण त्यालाच द्यायला हवं, कारण त्याला त्याची गरज आहे म्हणून नाही, तर आपल्याला त्याची गरज आहे. आपल्याला त्याची गरज आहे. बघा, मी मी कोणीच नाही आणि काहीच नाही हे मला खरंच अगदी मनापासून माहिती आहे. पण मला माहिती आहे की मी इथे देवाच्या कृपेने आणि दयेने उभी आहे. देवाविषयी माझ्या मनात आदरयुक्त भीती आहे आणि मला वाटतं ती आपल्या सगळ्यांच्याच मनात असायला हवी. मला असं काहीही करायचं नाही ज्यामुळे देवाने माझ्या सेवा कार्यात परवानगी दिलेलं कुणीही दुखावलं जाईल. मला माहिती आहे मला त्या अरुंद मार्गावर अरुंद मार्गावर राहायचंय जिथे मी माझ्या इच्छेप्रमाणे काहीच करू शकणार नाही.
मी प्रभूला वचन दिलंय आणि मी माझ्या मार्गावर आहे. एक सांगू तुम्हाला, कदाचित हे हे पटणार नाही, पण सांगतेच आता मी. सोळा महिन्यांनी मी ऐंशी वर्षाची होणार आहे. हो.
Yeah.
जितका जास्तीत जास्त काळ तुम्ही येशूसोबत घालवाल, तुम्ही तरुण राहाल. आमेन. म्हणून तुम्ही जेव्हा तुमच्या इच्छेनुसार करू पाहताय, लोकांना बदलू पाहताय, स्वतःला बदलू पाहताय आणि हे ते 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 सगळं करू पाहताय तुम्ही, तर ते ते सोडून द्या. स्वतःला विसरा. सतत स्वतःच्या हिताचा विचार नका करू तुम्ही. आणि बघा, मी हे पूर्ण करण्यापूर्वी काहीतरी सांगते तुम्हाला. मी तुम्हाला प्रोत्साहित करते की तुम्ही तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आता तुम्हाला असं वाटेल की मी जे आत्ता आत्ता मी जे बोलत होते त्याच्या अगदी उलट काहीतरी बोलतेय, पण मी जेव्हा असं असं म्हणते स्वतःची काळजी घ्या, तेव्हा मी तुम्हाला हवं ते सगळं मिळवा असं म्हणत नाहीये. मी तुम्हाला तुमच्या आरोग्याची आरोग्याची काळजी घ्या असं म्हणते, मनाची काळजी घ्या असं म्हणतेय, भावनांची काळजी घ्या असं म्हणतेय. मौज करा, मनमोकळे राहा, हसा. आणि म्हणूनच म्हणूनच बघा, म्हणूनच द्वेष आणि कटुता आणि मलिनता, सतत वाईट हेतू बाळगणं, हे सगळं तुमचा आनंद, तुमची शांती हिरावून घेतात आणि तुम्ही लवकरच जख्ख म्हातारे व्हाल हो, दिसायला लागाल तसे. चला आता, मग तुम्ही आयुष्याच्या शेवटापर्यंत पोहोचाल आणि फक्त पश्चाताप करत असाल. मी आजवर जे जगले त्याबद्दल आनंदी आहे. मी आजवर जसं आयुष्य जगले त्या बाबतीत समाधानी आहे. हो, मी माझ्या जीवनात चुका केल्या. मी अनेकदा खूप कष्ट केले. मी खरोखर आजारी आजारी पडायचे आणि बहुतेकांना हे माहीत नाही, पण तीन वर्षांपूर्वी मी सभा घेताना ती पूर्ण करू शकेन की नाही मला माहीत नसायचं, कारण मी दोन सत्रांमध्ये वरच्या मजल्यावर जाऊन झोपायचे. मला तीव्र थकवा होता, म्हणजे मी आजारी होते. मी अतिशय आजारी होते. मी थकून तिथे बसायचे आणि जिंजर शिकवण देण्याव्यतिरिक्त सगळं काही करत होती आणि मी हे करू शकेन शकेन की नाही मला माहीत नव्हतं. आणि आणि देवाने मला कृपा पुरवली. काही लोकांनी मला मदत केली आणि मला कळलं काय झालं. ते म्हणाले, तुम्हाला अठरा महिने विश्रांती घ्यावीच लागेल. आणि माझ्या मनात काय आलं सांगू, तुम्ही विश्रांती घेत असताना तुम्ही काय करता?
बरं, ती माझी समस्या होती. बरं, ती माझी समस्या होती. मी नुसती मानव नव्हते, मी एक मानव घडवत होते. आणि बघा, आता मी मजा कशी करावी, विश्रांती कशी घ्यावी हे शिकले, म्हणून स्वतःची काळजी घ्या. मी व्यायाम करते, माझा पर्सनल ट्रेनर आहे, मी आठवड्यातून तीनदा व्यायाम करते. आणि मी उपदेश करण्याचा अभ्यास करण्यापूर्वी स्वतःच्या आध्यात्मिक वाढीचीही काळजी घेते. मी रोज उठून ज्या पहिल्या ठिकाणी जाते तिथे देवासोबत वेळ घालवते मी, आणि जोवर मला ते ख्रिस्तीपण जाणवत नाही तोवर मी त्या जागेतून बाहेर पडत नाही. चला, तुम्ही माझं ऐकलत का? कुठेही जा, पण देवासोबत वेळ घालवा आणि जोवर तुम्हाला ख्रिस्ती असलेलं जाणवत नाही तोवर तिथून उठू नका. म्हणजे जर तुम्ही फक्त त्या लोकांशी चांगले असाल जे तुमच्याशी चांगले आहेत, तर मग काय फायदा आहे त्यात सांगा? एक अविश्वासणारा असं करू शकतो. तुम्ही घराबाहेर पडण्यापूर्वी सकाळी आत्म्याने भरून निघा. रिकामी टाकी घेऊन बाहेर नका पडू अहो. <laughs> पण माझ्याकडे ते करायला वेळच नाहीये. तुमच्याकडे वेळ नाही असं म्हणू नका. निस्वार्थी जीवन जगण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःसाठी कधीही काहीही करत नाही. याचा अर्थ फक्त स्वतःवरच लक्ष केंद्रित करू नका. तुमच्या जीवनात तुम्हीच एकमेव गोष्ट नाही आहात. तुम्ही प्रेमाला प्राधान्य द्या, संतुलित संतुलित जीवन जगण्याचा प्रयत्न करा, पवित्र आत्म्याकडे लक्ष द्या, तर तुमच्याकडे जगण्यासाठी एक जीवन आहे आणि देण्यासाठीही एक जीवन असेल. इतर लोकांना मदत करण्यासाठी जीवन द्या. खरे ख्रिस्ती होण्यासाठी तयार आहात का तुम्ही? चला, हे वचन वाचून संपवूया आपण. योहान अध्याय एकवीस वचन पंधरा ते सतरा. जेव्हा त्यांनी खाणे संपवले, येशू पेत्राला म्हणाला, शिमोना योहानाच्या पुत्रा, तू माझ्यावर या सर्वांपेक्षा अधिक प्रीती करतोस का? होय प्रभू, तो म्हणाला, मी तुझ्यावर प्रेम करतोय तुला माहितीये. आणि येशू म्हणाला, ठीक आहे, माझ्या कोकरांना चार. पुन्हा येशू म्हणाला, शिमोन योहानाच्या पुत्रा, तू माझ्यावर प्रीती करतोस का? तो म्हणाला, हो प्रभू, मी तुझ्यावर प्रेम करतो. आणि येशू म्हणाला, ठीक आहे, माझ्या मेंढरांची काळजी घे. तिसऱ्यांदा तो त्याला म्हणाला, शिमोन योहानाच्या योहानाच्या पुत्रा, तू माझ्यावर प्रेम करतोस का? पेत्र दुखावला गेला, कारण येशूने त्याला तिसऱ्यांदा विचारलं, तू माझ्यावर प्रेम करतोस का? तो म्हणाला, प्रभू, मी करतो तुझ्यावर प्रीती, तुला माहितीये. येशू म्हणाला, माझ्या मेंढरांना चार. आता मी तुम्हाला माझ्या मते आधुनिक भाषांतरात सांगते की तू माझ्यावर प्रीती करतोस का? तू माझ्यावर प्रीती करतोस? हो प्रभू, तुला माहिती मी तुझ्यावर प्रीती करतो. मग कुणाला तरी मदत कर.
टॉमी बार्नेट, तू माझ्यावर प्रीती करतोस? हो प्रभू, मी तुझ्यावर प्रीती करतो. तुला माहिती आहे, तू मला हाच प्रश्न का विचारतोयस? मग कुणाला तरी मदत कर. तिसऱ्यांदा प्रभू तुम्हाला विचारतोय, तू माझ्यावर प्रीती करतोस? आपण सगळे हो म्हणणार आहोत. मग या सभागृहाबाहेर जाऊन ते सिद्ध करूया आपण. चला आपण सगळे उभे राहूया. स्वर्गीय पित्या, आम्हाला दिलेल्या वचनाबद्दल धन्यवाद. आम्ही आम्ही तुझ्यावर प्रीती करतो. सगळ्यांनी मिळून मी प्रार्थना करू, कारण मला ख्रिस्ताला तुमचा व्यक्तिगत तारणारा म्हणून स्वीकारल्याशिवाय इथून पाठवायचं नाहीये. फक्त ही प्रार्थना करा माझ्याबरोबर आणि म्हणा की हे हे पित्या, मी तुझ्यावर प्रीती करतोय. येशू, मी तुझ्यावर विश्वास ठेवतेय. मी कबूल करते की मी पापी आहे. मी आजवर ज्या प्रकारे जगले त्याबद्दल क्षमा कर. मला क्षमा कर. मला येशूच्या रक्ताने धुवून शुद्ध कर. मी स्वतःला तुला समर्पित करतीये. माझ्या नाही तर तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. तुला जाणून घेण्यासाठी मला मदत कर. तुझ्या आज्ञेत राहण्यासाठी मला मदत कर. मला शिकव. आता मला विश्वास आहे की माझं तारण झालंय. मी स्वर्गाच्या वाटेवर आहे. माझ्या जीवन प्रवासात तुझा विश्वासू राहण्यास मदत कर मला तू. माझ्यावर प्रीती केल्याबद्दल धन्यवाद. येशूच्या नावाने आमेन.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.